भारताला मधुमेहाची राजधानी म्हटले जाते. जीवनशैलीच्या असंख्य बदलामुळे प्रचंड प्रमाणात मधुमेह झालेल्यांची संख्या वाढत आहे. यावर योग अतिशय उत्तमरित्या काम करतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मधुमेह डायबिटीजसाठी संपूर्ण योग रुटीन आपण पाहणार आहोत. यावर उपयुक्त योगासने, प्राणायाम, कोणते घरगुती उपाय करता येतील आणि जीवनशैलीत कोणते आपल्याला बदल करायला हवेत अशी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात आजच्या योगा अभ्यासाला. त्यासाठी दंडासनात बसून घ्या. या पद्धतीने पहिलं योगासन करणार आहोत वक्रासन. त्यासाठी उजव्या पायाला फोल्ड करा, उजव्या पायाला डाव्या हाताने या पद्धतीने पकडा आणि उजव्या हाताला बरोबर आपल्या पाठीमागे या पद्धतीने ठेवा आणि उजव्या खांद्यावरून जास्तीत जास्त मागे पाहण्याचा प्रयत्न करा. हाताला या पद्धतीने स्लाइड करू नका, पाठीला सरळ ठेवा आणि बरोबर खांद्यावरून मागे पाहण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर तुम्ही आपल्या उजव्या हाताने उजव्या घोट्याला पकडायचा आहे आणि मागे पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला आणखी ट्विस्ट मिळेल आणि मागे पाहून या स्थितीत आपल्याला होल्ड करायचं आहे. हळूहळू श्वास सोडत रिलॅक्स करा. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. डाव्या पायाला फोल्ड करा, डाव्या पायाला उजव्या हाताने पकडा, डावा हात पाठीमागे आणि बरोबर डाव्या खांद्यावरून मागे पहा. शक्य असेल तर डाव्या घोट्याला पकडा आणि मागे पहा. या स्थितीत होल्ड करा आणि हळूहळू रिलॅक्स करा. प्रत्येक योगासन हे एक मिनिट आपल्याला होल्ड करायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यापासून लवकरात लवकर फायदा मिळेल आणि आपल्या मधुमेह, शुगर जी वाढलेली आहे ती लवकरात लवकर कमी होईल. दुसरं योगासन करणार आहोत मंडूकासन. त्यासाठी वज्रासनात बसून घ्या. या पद्धतीने पायाला फोल्ड करा, आपल्या अंगठ्यांना आत घ्या, मूठ वाळायची आहे आणि अंगठ्याचा जो भाग असेल तो आपल्याला आपल्या नेवलच्या खाली या पद्धतीने खाली ठेवायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, पोटाला आत प्रेस करा आणि श्वास सोडत सोडत हळूहळू खाली यायचा आहे. जिथपर्यंत तुम्हाला जाणं शक्य असेल तिथपर्यंत जायचं आहे आणि याच स्थितीत आपल्याला होल्ड करायचं आहे. एक दहा सेकंड होल्ड करायचं आहे. पुन्हा श्वास घेत वर, रिलॅक्स. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पोटाला आत प्रेस करा आणि हळूहळू पुढे झुका. शक्य असेल तितकं पुढे झुका, जेणेकरून पोट आपलं आत जाईल.
होल्ड करायचा आहे. श्वास घेत हळूहळू वरती यायचं आहे. या पद्धतीने हेही आसन तुम्ही एक मिनिटात तीन ते चार वेळा सहज रिपीट करू शकता. दहा सेकंड, वीस सेकंड तुमच्या पद्धतीने तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने तुम्हाला होल्ड करायचं आहे. जितकं तुम्ही जास्त होल्ड करणार तितका तुम्हाला त्याचा अधिक फायदा मिळेल. जर हाय बीपी असेल तर जास्त होल्ड करू नका, टेन सेकंड होल्ड करा. आणि समजा तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही या पद्धतीने मांडी घालून बसला तरीही चालेल. दोन्ही हातांना तुम्ही एकमेकांवर ठेवा. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत हळूहळू हळूहळू आपल्याला पुढे झुकायचं आहे. जिथपर्यंत तुम्हाला जाणं शक्य आहे तिथपर्यंत जायचं आहे. पुन्हा श्वास घेत वर आणि रिलॅक्स. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी या पद्धतीने करायचं आहे. ज्यांना नसेल त्यांनी मंडूकासन हे वज्रासनामध्ये जर केलं तर त्याचा आपल्याला अधिक फायदा मिळेल. आता तिसरं योगासन करणार आहोत, शिशु आसन. त्यासाठी या पद्धतीने दोघी पाय जवळ करून घ्या आणि हळूहळू हातांना पुढे स्ट्रेच करा आणि कपाळ मॅटवर लावा. हातांना जितकं जास्त पुढे स्ट्रेच करणार तितका पोटावर दाब येईल आणि कपाळ मॅटवर टेकवा. या स्थितीतही होल्ड करा. श्वास घेत हळूहळू पुन्हा वज्रासनामध्ये यायचं आहे. यानंतर चौथं योगासन आपण करणार आहोत गोमुखासन. त्यासाठी या पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. डावा पाय खाली आणि त्यावर उजवा पाय आपल्याला ठेवायचा आहे. या पद्धतीने दोन्ही गुडघे एका सरळ रेषेत, पाठीचा कणा सरळ, उजव्या हाताला वर घ्यायचा आहे आणि उजव्या हाताला मागच्या बाजूने डाव्या हाताने छान या पद्धतीने पकडायचा आहे आणि या स्थितीत होल्ड करायचा आहे. वरती जो हात असेल उजवा हात तो कानाजवळ घ्यायचा आहे आणि या स्थितीत होल्ड करायचा आहे. खूप सुंदर. मागूनही एकदा पाहून घ्या. या पद्धतीने दोन्ही हात फोल्ड करायचे आहेत एकमेकांना आणि एक अर्धा ते एक मिनिट होल्ड करा. आता डावा पाय आपल्याला वर घ्यायचा आहे, उजवा पाय खाली, डावा हात वर आणि डाव्या हाताला पुन्हा मागून या पद्धतीने आपल्याला पकडायचा आहे. अतिशय उपयुक्त योगासने आहेत आणि तुम्ही जितका यांचा रेग्युलर रोज सराव करणार तितका तुम्हाला जास्त फायदा मिळेल. आता पाचवं योगासन करणार आहोत, त्यासाठी पाठीवर झोपून घ्या. पाचवं योगासन करणार आहोत उत्तान पादासन. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने कमरेखाली घ्या, दोन्ही पायांना जोडून घ्या आणि हळूहळू पायांना एक तीस डिग्री पर्यंत वर उचला आणि या स्थितीत थांबा.
पायांना, गुडघ्यांना समोर स्ट्रेच करा आणि एक दहा ते वीस सेकंदानंतर हळूहळू श्वास सोडत पुन्हा खाली करायचा आहे. या आसनाचे देखील आपल्याला रिपिटेशन्स करायचे आहेत, होल्ड करायचं आहे दहा सेकंड, वीस सेकंड या पद्धतीने वर उचलायचं आहे, खाली. हळूहळू हातांना रिलॅक्स करा. योगासन करणार आहोत नौकासन. त्यासाठी श्वास घेत हळू वर उचला, पायांना वर उचलायचं आहे, गुडघे सरळ, हात या पद्धतीने दहा ते वीस सेकंड होल्ड केल्यानंतर पुन्हा रिलॅक्स, पुन्हा श्वास घेत हळूहळू वर, पुन्हा रिलॅक्स. या पद्धतीने आपल्याला रिपिटेशन्स त्याचे वाढवायचे आहेत आणि प्रत्येक योगासनाला आपल्याला एक मिनिट रिपीट करायचं आहे. या आसनानंतर दहा मिनिटाची तुम्ही योग निद्रा किंवा शवासन जरूर घ्या. त्यासाठीची लिंक वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, जेणेकरून जो काही ताणतणाव असेल, थकवा असेल तो पूर्ण निघून जाईल. हळूहळू आपल्या उजव्या बाजूला टर्न व्हा आणि बसून घ्या. अशी ही सहा योगासने रोज करा. प्रत्येक योगासन हे एक मिनिट करा. जर तुम्हाला दहा सेकंड, वीस सेकंड त्यामध्ये होल्ड राहणं शक्य असेल तर त्याचे तुम्ही रिपिटेशन्स वाढवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा अधिक फायदा मिळेल. डायबिटीज, मधुमेहासाठी दोन अतिशय उपयुक्त प्राणायाम आहेत, कपालभाती आणि अनुलोम विलोम. तर कपालभाती कसा करायचा आहे, तुम्ही ज्या स्थितीत कम्फर्टेबल असाल, तुम्ही चेअरवर बसू शकतात किंवा खाली तुम्ही शक्य असेल तर खाली बसू शकतात. पाठीचा कणा सरळ आणि नाकाने श्वास सोडायचा आहे तेव्हा पोटाला आत घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला हळूहळू हळूहळू सवय नसेल तर हळूहळू आपल्याला सुरुवात करायची आहे आणि कमीत कमी पाच ते दहा मिनिटे हा प्राणायाम आपल्याला जरूर करायचा आहे. तुम्हाला हा प्राणायाम नेमका कसा करावा, हा नेमका कोणी करू नये या विषयीची संपूर्ण माहितीवरती आय बटनमध्ये दिलेली आहे, ते नक्की जाऊन पहा. आता दुसरा प्राणायाम अनुलोम विलोम. त्यासाठी पाठीचा कणा सरळ, डाव्या हाताची चिन्मुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. उजव्या नाकपुडीला बंद करायचा आहे, डावीकडून श्वास आत घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीला बंद करायचा आहे, उजवीकडून सोडायचा आहे, पुन्हा उजवीकडून घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीला बंद करायचा आहे, डावीकडून सोडायचा आहे. हे एक आवर्तन झालं आहे. तर असे आपल्याला पाच ते दहा मिनिटात कमीत कमी अकरा ते एकवीस आवर्तन आपल्याला करायची आहेत. यामुळे देखील मधुमेह डायबिटीस कंट्रोल व्हायला मदत होते. बऱ्याचदा मधुमेह डायबिटीस होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्ट्रेस, चिंता, ताणतणाव. तर हा जो प्राणायाम आहे अनुलोम विलोम, हा मनातील चिंता, ताणतणाव हा मुळासकट बाजूला करतं आणि माइंड एकदम रिलॅक्स करतं. त्यासाठी योग निद्रा देखील तितकीच तुम्हाला महत्त्वाची आहे आणि हे दोन प्राणायाम जेणेकरून तुमचा जो काही ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल तो पूर्ण दूर होईल आणि लवकरात लवकर आपल्याला आपली रक्तातील साखर कमी व्हायला मदत होईल. त्या घरी आपल्याला कोणते उपाय करता येतील तर सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे मेथीचे पाणी. रात्रभर ग्लासभर पाण्यात मेथी भिजवून ठेवायची आहे आणि सकाळी उपाशीपोटी ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्यामुळे देखील रक्तातील साखर लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही जास्त मेथीचं पाणी घेऊ शकत नाही, तर त्यासाठी तुम्ही आवळ्याचं ज्यूस हे तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे जांभूळची पावडर केलेली असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, गिलॉयचा ज्यूस घेऊ शकता. तर असे असंख्य कारल्याचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुमची रक्तातील साखर ही लवकरात लवकर कमी होईल. आणि हे ज्यूस आपण जे घेतो हे आपल्याला सकाळी उपाशी पोटी जर आपण घेतले तर याचा आपल्याला अधिक फायदा मिळेल आणि लवकरात लवकर आपल्याला आपली रक्तातील साखर कमी व्हायला मदत होईल. योगासने प्राणायामांसोबत हे घरगुती उपाय आठवडाभर ट्राय करा. तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. जीवनशैलीत आपल्याला काही ठराविक बदल नक्की करायला हवेत, म्हणजे वेळेवर जेवण करायचं आहे, जेवणानंतर वज्रासनामध्ये बसायचं आहे, जेणेकरून आपलं जी काही पचनक्रिया आहे ती बिघडणार नाही. झोपण्याच्या वेळा आपल्याला पूर्ण फिक्स करायच्या आहेत, उठण्याच्या वेळा फिक्स करायच्या आहेत. आहारातील प्रथिनांचं प्रमाण आणि फायबरचं प्रमाण वाढवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पचनासंबंधीचे त्रास कधीही होणार नाहीत. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि योग करा. हरिओम.